भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश. मोठ्याने मोठा सोपान काका आले पोटा. संसार केला मोठ्याने मोठा, सोपान काका आले पोटा. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. संसार केला गाई गाई, पोटी आल्या मुक्ताबाई. संसार केला गाई गाई, पोटी आल्या मुक्ताबाई. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. तुकारामाने संसार केला, इंद्रायणीत गाता बुडविला. तुकारामाने संसार केला, इंद्रायणीत गाता बुडविला. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. रामकृष्ण हरी.